नमस्कार, जय महाराष्ट्राच्या Lifeline या कार्यक्रमामध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ऑफिस, घर, मुलं, शिक्षण, प्रवास या सर्व धकाधकीच्या आयुष्यामध्ये अनेकांना मायग्रेन, डिप्रेशन, मानसिक आजाराचा सामना करावा लागतो. मात्र आता मायग्रेन, डिप्रेशन, मानसिक आजारासाठी आयुर्वेदाचा एक नवीन चिकित्सा मार्ग सर्वांसाठी खुला झालाय. डॉक्टर निलेश पाटील यांनी हा मार्ग खुला केलाय. ते स्वतः MD Ayurveda तज्ज्ञ असून न्यू एज स्पिरिच्युअल कोच आहेत आणि प्राणिक आणि रेकी हीलर, लेखक, प्रसिद्ध वक्ते असून जगावेगळी अशी निब्बाना जीवन पद्धतीचे ते संस्थापक आहेत. गेल्या 25 वर्षांपासून ते आयुर्वेदाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत असून त्यांनी आतापर्यंत हजारो रुग्णांच्या जीवनात आरोग्य आणि आनंद आणलाय. जीवनाच्या एका वळणावर सामाजिक दृष्टिकोनातून सर्व काही चांगलं असताना आणि कायम टिकणाऱ्या आनंदाच्या शोधासाठी त्यांनी एक यौगिक नवीन प्रकारचा संन्यास निवडला. या मार्गावर चालत असताना त्यांना जे मिळालं ते म्हणजे निब्बाना जीवन पद्धती. आणि या पद्धतीमुळे आपण सर्व आजार कायमचे बरे करू शकतो आणि कायमचा आनंदी होऊ शकतो. निब्बाना जीवन पद्धतीने समाजामध्ये बदल करण्यासाठी त्यांनी छत्रपती संभाजीनगर पासून जवळच निसर्गाच्या वातावरणामध्ये विश्वांजूपुरम नावाचं एक शांत सुंदर अशा आश्रमाची स्थापना केली. डॉक्टर निलेश हे राष्ट्रपती, राज्यपाल, सिने कलावंत, समाजातील अनेक स्तरातील व्यक्तींचे गुरु आणि डॉक्टर आहेत. या सर्व अलौकिक आणि धाडसी प्रवासामध्ये त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर अपेक्षा पाटील सुद्धा त्यांच्यासोबत तेवढ्याच ऊर्जेने त्यांची साथ देत आहेत. त्याही MD Ayurveda spiritual coach आहेत. तर मग आपण स्वागत करूया डॉक्टर निलेश विश्वनाथ पाटील यांचं. सर नमस्कार, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. तर माझा सर्वात पहिला प्रश्न की निब्बाना जीवन पद्धतीमध्ये आपण कोणकोणत्या आजारांवर उपचार करता?
ठीक. सर्वप्रथम परमतत्व परमेश्वर, माझे रुग्ण, सर्व साधक आणि तेजल, आपले धन्यवाद आपण मला इथं बोलवलं. गेली 25 वर्ष मी आयुर्वेदाच्या फील्डमध्ये डॉक्टर रूपाने जेव्हा काम करतो आहे आणि जीवनाच्या एका वळणावर असं वाटलं की सर्व काही असताना तो आनंद नाही ज्यासाठी आपण काम करतोय, आणि एक धाडसी मार्ग निवडला, स्वतःला जगापासून लांब केलं, आत्ताच आपल्याला सांगितलं, आणि त्या मार्गातून चालत असताना मला जे मिळालं ते म्हणजे निब्बाना जीवन पद्धती. अजून मला एक गोष्ट जाणवली की बऱ्याचशा आजारांना असाध्य लेबल लावून टाकलं आहे आणि रुग्ण माझा आजार आता बरा होणार नाही असं मनाशी ठेवून लाईफ जगत असतो, नैराश्यामध्ये लाईफ दुःखी करत असतो. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा आजार जे मी पाहिलं की मायग्रेन नावाचा आजार. पेशंटचं डोकं दुखतं, आणि जेव्हा ते एक निरंतर दुखतं आणि पेशंट जेव्हा डॉक्टरकडे जातो, दुर्दैवाने त्याला सांगितलं जातं की हा आजार कायमचा बरा होणार नाही. माझ्याकडे आजच्या 20 वर्षापूर्वी एक मालतीताई आल्या आणि त्या म्हटल्या, डॉक्टर मी 12 वर्षापासून उन्हात आली नाही. विचार करा की एक व्यक्ती 12 वर्ष घराच्या बाहेर निघत नाही, उन्हात जात नाही, तिचं आयुष्य कसं असेल? त्यावेळेस मला प्रेरणा मिळाली की आपण या आजारासाठी काम केलं पाहिजे. आणि जेव्हा या आजारात काम सुरू केलं, एक सुखद धक्का मित्रांना सांगतो की हा आजार कायमचा बरा होतो. असे गेले अनेक अनुभव, अनेक रुग्णांचे अनुभव आज आपल्या निबानामध्ये आहेत.
नक्कीच तुम्ही आतापर्यंत ज्या रुग्णांवर उपचार केलेले आहेत त्यांचे अनुभव सुद्धा आपण प्रेक्षकांना दाखवूयात, जेणेकरून सर्वांना माहिती पडेल की कशा पद्धतीने हे उपचार नक्की काम करतात. तर आपण ऐकूयात यांच्याकडे ज्याही रुग्णांनी उपचार घेतलेले आहेत त्या सर्वांचे अनुभव.
आता सध्या मार्केटमध्ये आपल्याला सांगितलं जातं की हे आजार बरे होत नाही. बहुतेकदा तर सांगूनच दिलं असतं की हे आजार बरे होत नाही, तुम्ही गोळ्या खात राहा. पण जेव्हा इथे मी पाहत गेले की हृदयविकाराचे लोक बरे होत आहेत, मायग्रेनचे लोक बरे होत आहेत, डिप्रेशनचे लोक बरे होत आहेत, ज्या आजोबांना चलता येत नाही ते दुसऱ्या दिवशी चालायला लागतायत, आणि जे की रिलेशनशिप मध्ये जे भांडणं होत आहेत तेही ते हॅपी होऊन जात आहेत. जे लोक इथे भांडतायत येत आणि भांडत येत आहेत तेही हॅपी होऊन जात आहेत. नेमकं हे खूप वेगळं जग आहे, त्यावरून समजतं की खूप वेगळं जग आहे. माझ्या सख्या मावशी किती आजारी आहेत, खूप आजारी होत्या त्या, तर त्यांना इथलचा पत्ता सांगितल्याच्या नंतर त्या आल्याच्या नंतर त्या एकदम हॅपी होऊन गेलेल्या आहेत इथून. आणि इथे येणाऱ्या लोकांना मी एवढंच सांगू इच्छिते की असा कोणताही आजार नाहीये की ते सर बरे करू शकत नाही. इथे प्रत्येक आलेला व्यक्ती हा हॅपी होऊन गेलेला आहे.
हे एक प्रकारे माझ्या आईसाठी म्हणजे हे खूप वेगळी गोष्ट होती की जी घडली आमच्या आयुष्यात. आम्ही निब्बाणाच्या मार्गात आलो. हा मार्ग म्हणजे अतिशय सुंदर, पवित्र, एकदम वेगळं जग आहे. तर जे पण असाध्य आजार असतील किंवा काही, तर ते मुळापासून नष्ट होतात. निरोगी आणि एकदम आनंदी आयुष्य जगण्याचा मार्ग निब्बाणा थ्रू कळालाय मलाही. मी पेशंट तर नाही आहे, आईसोबत आलो होतो, पण मला माझ्या आयुष्यासाठी असे काही सरांकडून शिकायला भेटलं जे बाहेरच्या जगात मिळालं नसतं किंवा कोणी तेवढ्या आत्मीयतेने मला सांगितलं नसतं. सर प्रत्येक पेशंटला अगदी मनापासून, अगदी जिव्हाळ्याने तपासतात, बघतात आणि ते सरांकडून जे काही शिकायला भेटलं मला, आईच्या आजारासाठी जे उपचार भेटतायत किंवा जे सरांची पूर्ण पद्धत आहे इथं निब्बाणामध्ये, ती अतिशय वेगळी, युनिक आणि स्पेसिफिक आहे. बाहेर तो अनुभव तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
निब्बाणा हा सक्सेसकडे जाण्याचा एक परिपूर्ण असा मार्ग आहे आणि याच्यातून आयुष्यामध्ये बरेचसे पॉझिटिव्ह आणि चांगल्या प्रकारचे बदल घडतात आणि निब्बाणाच्या पाथमध्ये येणं या आयुष्याला एक योग्य दिशा देण्याची वाट आहे.
बाहेरच्या जगामध्ये तुम्हाला शेवटपर्यंत साथ देणारे माणसं नाही भेटणार. इथं मात्र अशी परिस्थिती की सर पूर्ण तुम्हाला बरे होईपर्यंत तुमची साथ सोडणार नाही. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की दवाखाने हे इथे एक निगेटिव्ह एनर्जी आहे, पण इथं तिथं पॉझिटिव्ह एनर्जी, एक नॅचरल वातावरण आहे.
राईट
तुम्ही इथं आल्यानंतर आपोआप तुमचं मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
राईट,
इथले हिरवगार वातावरण पाहून, शुद्ध हवा वगैरे पाहून. आणि फक्त आजारच नाही, तुम्हाला एक उत्तम व्यक्तिमत्व जर बनायचं असेल, उत्तर व्यक्ती म्हणजे एक उच्च दर्जाचा जर व्यक्ती बनायचा असेल तर आपण इथं आलंच पाहिजे.
गुड,
कारण हे फक्त आजार बरं करण्याचं केंद्र नाही, तर इथं एक माणूस घडवण्याचं हे केंद्र आहे.
तर निलेश सरांच्या निब्बाना हिलिंग सेंटरमध्ये सकारात्मक ऊर्जा असल्याचा अनुभव आपण ऐकलेला आहे. तर सर, आपण मायग्रेन बद्दल बोलत होतात, त्याच्याविषयी आणखीन काही सांगा आणि त्यासोबतच आणखीन कोणकोणत्या आजारांवर उपचार होतात.
बरोबर आहे. तुम्ही जर रुग्णांचे अनुभव पाहिले, हे सत्य अनुभव, त्यांच्या मनातून जे आलेले अनुभव आहे, हे रुग्ण बरे झालेत ते आपल्याशी बोलले. मी आता सांगत होतो मायग्रेन नावाचा आजार. मायग्रेनमध्ये आपण रिपोर्ट चेक करतो, डॉक्टर सांगतात की नील रिपोर्ट आहे, कोणतंच कारण नाही. असं कसं शक्य आहे? कारणाशिवाय कारण निर्माण होत नाही. ज्या अर्थी मायग्रेन आहे त्या अर्थी काही ते कारण असलं पाहिजे आणि ते कारण सापडत नसल्यामुळे तो आजार बरा होत नाही. सुदैव आणि निब्बाणामध्ये आपण गेल्या 25 वर्षाच्या अनुभवातून सांगू शकतो की मायग्रेन हा आजार कायमचा बरा होतो. त्याच्या मूळ कारणांशी आपण जातो. MRI आपण रिपोर्ट करतो, MRI report नील असतो, सर्व अँगलनी डॉक्टर चेक करतात, रिपोर्ट नील असतो. मात्र मायग्रेनला निब्बाणामध्ये कायमचा उपचार होऊ शकतो अशी मी आपल्याला या ठिकाणी सांगू शकतो. याशिवाय मानसिक आजारांचं प्रमाण वरच्यावर खूप वाढतं आहे. आपण नेहमी म्हणतो जीवनशैली बदलली, स्ट्रेस वाढला. मानसिक आजारामध्ये विशेषतः डिप्रेशन, OCD, anxiety आणि अनेक प्रकारचे आजार येतात. व्यक्तीच्या जीवनामध्ये स्ट्रेस असतो, जवळचे माणसं समजून घेत नाही, आपण आजारी पडतो. आणि मित्र, घरातला एक व्यक्ती आजारी पडला की पूर्ण घर आजारी पडतं. काही टॅबलेट्स दिल्या जातात, टॅबलेटला वेगळे साईड इफेक्ट असतात. तुम्ही बारकाईने डीप बघा आपल्या समाजामध्ये की ज्या पेशंटला हे औषध सुरू होतात तो फक्त चालता बोलता एक पुतळा दिसतो, तो तेवढं काम करू शकत नाही. अशा वेळेला ठीक आहे, ती एका पॅथीप्रमाणे ट्रीटमेंट उत्तम असेल, पण त्यामध्ये काही काम करता येईल. तर आज आपण सांगू शकतो गेल्या 25 वर्षाच्या अनुभवातनं की डिप्रेशन, अँझायटी आणि OCD हे आजार कायमचे बरे होऊ शकतात. त्याही आजारामध्ये आपण जेव्हा बरं करताना बघतो, याची मूळ कारणं आपण पकडतो. मूळ कारणांशी आपण मारा केला, आसपासची सिच्युएशन बदलली, रुग्णाशी व्यवस्थितपणे बोललो, आजारांची कारणं माहीत केली, ते 100% औषधोपचारांनी आणि एका नैसर्गिक वातावरणात बरं करतो. याशिवाय सर्वात महत्त्वाचा आजार ज्यामध्ये भारत देश आज संपूर्ण जगामध्ये नंबर 1 आहे, तो म्हणजे हृदयविकार.
हृदयविकारामध्ये बायपास अँजिओप्लास्टी टाळणे, हृदयाचे ठोके वाढणे आणि BP commonly पेशंटला होत आहेत. ब्लॉकेज झालं की आपण काय करतो, अटॅक आल्यानंतर पेशंटला ब्लॉकेजेस कळतात. ब्लॉकेज झालं म्हणजे संपलं, आता अँजिओप्लास्टी बायपास केली पाहिजे, पुन्हा तेच एखाद्या पॅथीप्रमाणे केलं पाहिजे. परंतु मित्रांनो, माझा असा अनुभव आहे की नैसर्गिक मार्गाने आपण बायपास अँजिओप्लास्टी टाळू शकतो. गेल्या 20 वर्षामध्ये असंख्य पेशंट 100% ब्लॉकेजेस असताना आपण पूर्णपणे blockages, angiography, CT angio, stress test या पूर्ण तपासण्या करून आपण ते पूर्ण बरं केलेले आहेत. पेशंट जेव्हा आमच्याकडे येतो, पेशंटला ब्लॉकेजेस असतात, पेशंटला चालता येते, छातीत दुखतं, तर पहिल्या 8 दिवसामध्ये, 2 हप्त्यामध्ये पेशंटला तो अनुभव येतो की मी आजारातनं बरा होतो आहे. म्हणजे पुन्हा तेच की ऑपरेशन हा पर्याय मला असं वाटतं सर्वात शेवटी पर्याय असावा, त्यापूर्वी आपण नैसर्गिक मार्गाने बरं व्हायचा प्रयत्न करावा. आणि सर्वात महत्त्वाचं जो आजार मला स्पर्शून जातो तो म्हणजे संधिवातातला आमवात प्रकार. आमवातामध्ये तेजल प्रत्येक जॉईंट दुखतो, हा आजार वय बघत नाही. आणि जेव्हा प्रत्येक जॉईंट दुखतो तेव्हा पेशंटला नरक यातना होतात, पेनकिलर खाण्याशिवाय पर्याय नसतो, पेशंट इंजेक्शन्स घेतो. अक्षरशः या आजाराचं वैशिष्ट्य असं आहे की पेशंट आमवाताने मरत नाही, तो किडनी खराब होऊन मरतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याला औषधं खावं लागतात आणि तो वय बघत नाही. असा हा आमवात, यालाही दुर्दैवाने असाध्य लेबल लावलं आहे ऑर्थोपेडिकच्या भाषेमध्ये. परंतु मित्रांनो, निब्बाणाच्या भाषेमध्ये, निब्बाणा जीवन पद्धतीमध्ये एक आनंदाची बातमी आहे की आमवातसुद्धा कायमचा बरा होऊ शकतो. पेशंटचं प्रत्येक जॉईंटमध्ये आपण औषधाची रचना करून एक विशिष्ट प्रकारे त्या ठिकाणी पोहोचून तो आजार आपण कायम बरा होताना बघतो. हे जेव्हा तेजल मी तुम्हाला सांगतोय, या प्रत्येक आजाराचं वर्णन असाध्य असाध्य, पेशंट घाबरलेला असतो, पेशंट आशा सोडून बसतो. निब्बाणा जीवन पद्धती हे सांगण्याचा माझा उद्देश असा आहे की एक पेशंटने विश्वास ठेवला पाहिजे की आजार बरे होऊ शकतात आणि या सर्व आजारांचे पॉझिटिव्ह फीडबॅक तुम्हाला निब्बाणामध्ये प्रत्यक्ष पाहायला भेटतील.
जी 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 नक्कीच. तर मग इतके जे गंभीर आजार आहेत ज्याला ऑपरेशन शिवाय काही पर्यायच नाही किंवा ज्यामुळे नरक यातना होतात त्यावर निब्बाणामध्ये उपचार होतात असं आपण सांगितलं. तर आपण काही महत्वाचे आजार सांगितले, पण त्या व्यतिरिक्त आणखी कोणत्या आजारावर निब्बाना हिलिंग सेंटरमध्ये उपचार होतात?
तेजल छान प्रश्न विचारला. अजून मुख्य प्रामुख्याने आपल्या जीवनात जे दिसतात त्यातला एक मुख्य आजार आहे लठ्ठपणा. यंग ओबेसिटी हा सध्या आपल्या भारतामध्ये वाढणारा खूप मोठा प्रश्न आहे. आपण बघाल की छोटे मुलंसुद्धा आजकाल तब्येतीने खूप जाड होत आहे, पूर्वी असं होत नव्हतं आणि हीच कारण आहे डायबिटीज किंवा हृदयविकार व्हायला. आता काळाचा महिमा आहे, आपण पाश्चिमात्य संस्कृती फॉलो करतोय, जीवनशैली बदलली, तर लठ्ठपणामध्ये सुद्धा बरेचसे लोक घाई करतात, वजन कमी करतात आणि सेंटरला जातात, खूप डाएट करतात आणि वजन पुन्हा वाढतं. जर तुम्हाला असं वाटतं की कायमचा याचा उपाय मिळावा, कायमचा माझा लठ्ठपणा कमी व्हावा, तर निब्बाणा उपचार पद्धतीमध्ये आपल्याला याचं उत्तर मिळू शकतो, लठ्ठपणा कायमचा जाऊ शकतो. त्याशिवाय पुढचा आजार आहे वंध्यत्व. ही पण तीच समस्या, आजच्या काळातली समस्या, पूर्वी इतकी समस्या नव्हती. वंध्यत्वामध्ये बाळ होत नाही, रिपोर्ट्स नॉर्मल असतात तरी बाळ होत नाही, शुक्रजंतूंची संख्या कमी असते, गर्भाशयाचे प्रॉब्लेम्स असतात. बऱ्याचदा मित्र हो अंगात हीट असते, पण ही हीट कोणत्याच रिपोर्टमध्ये येत नाही. पती पतीमधला संबंध कसा आहे, त्यांचं नातं कसं आहे. मी माझा अनुभव सांगतो की औरंगाबादमध्ये एका तालुक्याचे आमदार आणि त्या आमदारांचा PA जेव्हा माझ्याकडे आला, तो सांगत होता की डॉक्टर 20 वर्षापासून मला बाळ होत नाही, मी माझ्या भावाचा मुलगा दत्तक घेतलेला आहे, मला बॉम्बे हॉस्पिटल म्हटले की तुला कायमचं कधीच बाळ होणार नाही. आणि त्या माणसाला जेव्हा 6 महिन्यानंतर आपल्या औषधाने जेव्हा बाळ झालं तेव्हा एक आनंद वाटतो, आपण काहीतरी वेगळं काम करत आहोत. याशिवाय अल्सरेटिव्ह कोलायटिस नावाचा एक आजार, जीवनशैलीयुक्त किंवा अन्य कारणाने पोटामध्ये अल्सर होतात, पोट दुखायला लागतं आणि वारंवार पेशंटला जुलाब होतात. त्याही आणि विचार करा, एक पेशंट जर दिवसातनं 4दा 5दा त्याला जुलाब होत असतील, त्याची अवस्था काय असेल? तोही आजार जुलाब थांबून पोटदुखी यातनं कायमची आपली बरी होते. याशिवाय डायबिटीस सर्वात प्रामुख्याने दिसणारा आजार, डायबिटीस आणि त्याचे कॉम्प्लिकेशन. एकदा डायबिटीस तुमच्या आपल्या अंगात घुसला तो लिव्हर, नंतर हृदय आणि किडनीला डॅमेज करतो. डायबिटीसला कायमचं रिव्हर्स करून ही कॉम्प्लिकेशन आपण थांबवू शकतो. मित्रो, फक्त रिव्हर्स करून शुगर करून कमी करून फायदा नाही, तो तो होतोच परमनंटली, परंतु जे कॉम्प्लिकेशन झाले, किडनी फेलकडे पेशंट गेला आहे, हृदयविकाराकडे पेशंट गेला आहे, ते रिव्हर्स करून पेशंट चांगलं जीवन यातनं जगू शकतो.
नक्कीच डॉक्टर, तुमचा इतका 25 वर्षांचा अनुभव आहे. या 25 वर्षांच्या अनुभवामध्ये तुम्हाला काय वाटतं, इतक्या सोयी सुविधा असताना सुद्धा आजार का वाढतायत एवढे?
तेजल, खूप महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला की आपण एका बाजूला म्हणतो की खूप शोध लागले, रोबोटिक सर्जरी व्हायला लागल्या, खूप गोष्टी आल्या, परंतु खरं सांगू आपलं मनाकडे दुर्लक्ष होत आहे. आपण धावतोय, का धावतो कुणालाच माहीत नाही आहे. जीवनशैली बिघडलेली आहे. बघा, आपण सर्व करतो, मी नेहमी सांगतो माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये किंवा माझ्या भाषणामध्ये, आपण सर्व करतो पण व्यायाम करायचा कंटाळा करतो, जेवणाचे पथ्य पाळत नाही, वाटेल तर विचार करतो. आणि या सर्वांचा परिपाक म्हणून जीवनशैली, कुठे जायचं सर्व करून मरताना मित्रांसोबत काहीच येत नाही, असं म्हणता अंगावरचा कपडा पण येत नाही, तरी आपली धावपळ काही थांबत नाही. आणि या धावपळीचा परिपाक म्हणून आपण आजारी पडतो. दुर्दैवाने आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टरांचं काम आहे आपल्याला बारकाईने चेक करणे, पण तिथे पण काही होताना दिसते. ऑपरेशन्स कसे होतील याचा प्रयत्न अधिक होतो आहे, नैसर्गिक मार्गाने पेशंट बरा होत नाही. मित्र हो, आजच्या 2000 वर्षापूर्वी, तेजल 2000 वर्षापूर्वी प्लेटो सांगत होता की today's error of the medical science is that doctors are separating body from soul. म्हणजे सोल आणि बॉडी वेगळी केल्या जाते, फक्त लक्षणांवर ट्रीटमेंट केल्या जाते. तर निब्बाणामध्ये या गोष्टी आम्ही नेहमी काळजी घेतो की आईला पेशंटला व्यवस्थितपणे बघणं, शरीर, मन आणि आत्मा लेवलला चेक करणं. आपण जेव्हा पेशंटशी बोलतो तेव्हा आपल्याला जाणवतं की या आजाराची कारणं कुठे लपलेली आहेत, पण त्यासाठी पेशंटला जाणून घ्यायला पाहिजे.
पेशंटला समजून घ्यायला पाहिजे. त्या हिशोबाने जेव्हा आम्ही निब्बाणात काम करतो त्या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात आणि आपण जर त्या गोष्टीवर लक्ष दिलं तर माझा असा अनुभव आहे की आपण प्रत्येक समस्येच्या डीप जाऊ शकतो.
जी, ज्या पद्धतीने तुम्ही निब्बाना चिकित्सा केंद्रामध्ये काम करता ते नक्की कशा पद्धतीने होतं, कशा पद्धतीने तिथे उपचार होतात?
डेफिनेटली मी आता तेच सांगणार होतो की हे सर्व जगाचा मानवी मनाचा अभ्यास केल्यानंतर निब्बाणाचं वेगळं पण याच्यामध्ये आहे की निब्बाणामध्ये पहिली गोष्ट आम्ही कोणती घाई करत नाही. मी असंही निब्बाणा सेंटरला चिकित्सालय समजत नाही, याला गुरुकुल समजतो. जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतो त्याला आम्ही शांतपणे कायिक, वाचिक, मानसिक, शरीर, मन, आत्मा लेवलला समजून घेतो, त्याच्याशी डिस्कस करतो आणि त्याच्या आजाराची कारणं त्याच्या भाषेत समजून घेतल्यानंतर त्याला एक ट्रीटमेंट प्रोग्राम दिला जातो. त्याला सांगतो की तुला पहिले 5 दिवस आमच्यासोबत थांबावं लागेल. निसर्गाच्या वातावरणामध्ये आपण जे वातावरण तयार केलं त्या वातावरणात पेशंट जेव्हा थांबतो तिथल्या वातावरणाने आणि त्याच्या आजारांसाठी बेसिक आपण ट्रीटमेंट सुरू करतो. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत विशिष्ट प्रकारच्या प्रोसेस त्यामध्ये असतात. आणि जेव्हा पेशंट आमच्याकडे येतो असं याच मॅटरमध्ये येतो की डॉक्टर मला सांगितलं, आत्ताच एक पेशंट माझ्याकडे आल्या, मीनाक्षी ताई आल्या, त्यांना 27 वर्षापासून त्या ताईंना मायग्रेनचा त्रास होता आणि मायग्रेनचा त्रास सहन करता करता त्यांनी अनेक आजार मागे लावून घेतले. पण पहिल्या 5 दिवसामध्येच त्यांना जो रिझल्ट मिळाला ते म्हणजे डॉक्टर इथून जावं असं वाटत नाही आम्हाला सेंटरमधून. मग असं काय केलं आम्ही वेगळं? पहिली गोष्ट पेशंटला समजून घेतलं. निब्बाना ट्रीटमेंटच्या अनेक घटकामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे निब्बाना पाथ ऑफ लाईफ, म्हणजे माइंड डिसेक्शन. आज म्हणजे मी नेहमी सांगतो की बहिणाबाईच्या भाषेमध्ये की मन जहरी जहरी याचं न्यारे तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतार मंतर. बहिणाबाई चौधरी म्हणतात की मनाचं विष विंचवा आणि सापापेक्षा जहरी आहे, एकदा जर ते चढलं ते उतरत नाही. मग या मनाला कोण समजून घेईल? बऱ्याचदा डॉक्टर किंवा काउन्सिलर म्हणतात की उद्यापासून टेन्शन घेऊ नका. इतकं सोपं असतं का टेन्शन न घेणं? कसं बदलायचं त्या लोकांना? तेजल, मी पाहिलं की आपल्या जीवनामध्ये आपल्या दुःखाचं सर्वात जास्त मूळ कारण आपले जवळची माणसं आहे. हो मित्रांनो, लांबची लोकं लागत नाही आपल्याला भांडण्यासाठी. पती पत्नी, सासू सून, वडील मुलगा, बॉस असिस्टंट, दोन शेजारी. बघा तुम्ही इतिहासाचा अभ्यास करा. रामाला वनवासात पाठवलं तर कोणी पाठवलं? पांडवांचं भांडण कौरवांशी झालं, सख्खे चुलत भाऊ होते. जवळचीच लोकं लागतात आणि जेव्हा जवळची लोकं आपल्याला त्रास देतात, आपल्या मनासारखं वागत नाही, आपण ज्यांच्यासाठी करतो ती जेव्हा आपल्याला त्रास देतात तेव्हा ज्या यातना होतात, जो स्ट्रेस आपला यातून त्यातून आपला आजार होतात. तर निब्बाणामध्ये माइंडचं डिसेक्शन करताना या पूर्ण बाबींचा, अनेक घटकांचा अभ्यास करता करता पेशंट रूपांतरांचा अनुभव घेतो, वाल्या वाल्मिकी होतो आणि एक वेगळ्याच प्रकारच्या विश्वात तो जाऊन पोहोचतो. त्याची विचार करण्याची दिशा बदलते, या जगाकडे बघण्याची दिशा बदलते. आजार फक्त एक निमित्त आहे मित्रांनो. मी असं पाहिलं की जो व्यक्ती आजारी पडतो त्याचा एक स्पेसिफिक स्वभाव असतो. म्हणून मी नेहमी सांगतो की तो स्वभाव बदलण्याची आपल्या गरज आहे आणि सुदैवाने स्वभावाला औषध सापडलेलं आहे आपल्या निब्बाणामध्ये.
नक्कीच फार सुंदर तुम्ही सांगितलंय सगळं की कोणताही आजार असो, निब्बाणामध्ये येऊन त्याच्यावर उपचार होणार आणि तो कायमचा दूर होणार. तर अशा पद्धतीने हे सगळं ऐकून नक्कीच सर्वांनाच अशा प्रकारचे मानसिक आजार म्हणा किंवा डायबिटीज म्हणा किंवा वैधत्व म्हणा, ह्या सगळ्यांपैकी काही ना काही असेलच. मग त्यांनी आपल्यापर्यंत अप्रोच कसं करायचं, आपल्यापर्यंत यायचं कसं?
पहिली गोष्ट, आपली वेबसाईट आहे nibbana.in नावाने, त्यात एक आपला फॉर्म आहे, इन्क्वायरी फॉर्म, आपण फॉर्म भरायचा आहे. नंतर आमचे जे स्क्रीनवर आपला नंबर दिसतात त्या नंबरला आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. याशिवाय आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला आपण बघून आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. फक्त येताना मित्रांनो आमच्याकडे शांतपणे यायचं आहे. आम्ही कोणतीही घाई करत नाही. असंही दिवसातनं आम्ही खूप कमी पेशंट बघतो. गुरुकुलम पॅटर्न जेव्हा आम्ही पेशंट बघतो तर पेशंट नेहमी वेटिंगला असतात. याल तर पूर्ण बरं होण्यासाठी या, तेव्हा घाई करू नका, शांतपणे या, शांतपणे प्रवेशित व्हा. मग माझे डॉक्टर्स, माझी पूर्ण टीम, मी स्वतः आपल्याला या प्रकारे एक अनुभव देऊ शकतो की तुम्ही म्हणाल की एक जगावेगळा आपला अनुभव आम्हाला यातनं भेटतोय असं म्हणून.
नक्कीच आपण मगाशी ज्या पद्धतीने लोकांच्या प्रतिक्रिया बघितला, जगावेगळा अनुभव होत आहे त्यांनी सांगितलं आणि एकदा तुमच्या सेंटरमध्ये आलं की त्यांना पुन्हा जावंसं वाटत नाही, इतका सुंदर तो अनुभव असतो. तर जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल, काय एक ऍडवाइस कराल?
तेजल, म्हणतात ना की रास्ते कहाँ खत्म होते हैं जिंदगी के सफ़र में, रास्ते कहाँ खत्म होते हैं जिंदगी के सफ़र में, मंजिल तो वही है जहाँ ख्वाहिशें थम जाए. मित्र हो, इच्छा आकांक्षा ज्या दिवशी आपल्या थांबतील ना, खऱ्या अर्थाने आपण त्या दिवशी आनंदी होऊ. पण मनुष्य प्राणी आहे, त्याचं मन आहे, ते थांबायचं नावच घेत नाही. अजून अजूनच्या प्रयत्नामध्ये आपण स्वतःचं काय करून टाकतो. मी नेहमी सांगतो की आपला जो श्वास असतो ना, हा श्वास खूप महत्त्वाचा आहे. कासव जगतं 300 वर्ष आणि कुत्रा जगतो 15 वर्ष. तुम्हाला माहिती आहे फरक कशामुळे? हा फरक आहे फक्त श्वासामुळे. आपण अजून अजूनच्या चक्रामध्ये इतकं धावतोय की आपल्याला कळत नाही का धावतोय. रॅट रेसमध्ये आपण सामील झालेलो आहे. आणि मन आहे, मन कधीच तुमचं समाधानी होणार नाही. मी आत्ताच बोललो की मरताना सोबत काहीच येत नाही. हे ज्या दिवशी आपल्याला जाणीव होईल आणि आपण समजून घेऊ की मी आहे त्यात आनंद मानेल. मित्र हो, प्रामाणिक मार्गाने काम केलं पाहिजे, आपले तत्व सोडले नाही पाहिजे. ज्या दिवशी आपण तत्व सोडतो, प्रामाणिक मार्गाने काम करत नाही, शरीरासाठी आपण रोज बघा जेवण करतो, पण कधी व्यायाम केल्याचं आपलं आठवतं का? महात्मा गांधी म्हणायचे की व्यायाम केला नसेल तर त्या दिवशी आपल्या जेवणाचा अधिकार नाही. चांगला व्यायाम करा.
स्ट्रेस घेऊ नका. नातेसंबंधामध्ये कोणीच आपल्या मनासारखं वागत नसतं, पण तरी आपली अपेक्षा असेल समोरचे लोक बदलतात, पण ती बदलण्याची एक टेक्निक आहे. ती टेक्निक आपण समजून घेतली, चांगला व्यायाम केला, विचार बदलले, पथ्ये पाळले, तर तुम्हाला कुठलाच आजार होणार नाही. आणि जे आजार तुम्हाला सध्या झालेले आहेत ते एक या निमित्ताने एक लक्षात ठेवा, जो माझा 25 वर्षाचा अनुभव सांगतो की सर्व काही बरं होऊ शकतं. म्हणतात ना, ढूंढने से खुदा भी मिलता है, तो ये डॉक्टर क्या चीज़ है. तुम्ही फक्त शोधा, तुम्हाला सर्व सापडतं. आणि जाता जाता मी अजून पुन्हा एक सांगेल की आपण एक विश्वास निर्माण करा. हा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. मी असं पाहिलं की कोण व्यक्ती आजारी पडतो, ज्या व्यक्तीला जगण्याची इच्छा कमी होते. लाईफ खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप सुंदर आहे, पण तुम्ही ते डिझाईन करावं लागतं. आम्ही तयार आहोत तुमचं लाईफ डिझाईन करण्यासाठी. तुम्ही फक्त इच्छा करा, विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवल्यानंतर आम्ही आपल्याला मदत करू. मग सक्सेस, आनंद आणि यश आपण प्राप्त करू शकतात.
नक्कीच खूप सुंदर पद्धतीने तुम्ही सांगितलं की फक्त तुम्ही विश्वास ठेवा, आम्ही तुमच्या आयुष्याला डिझाईन करू, आम्ही तुमच्या आयुष्यामध्ये रंग भरू, फक्त तुम्ही तेवढा विश्वास ठेवणं गरजेचं आहे. तर निब्बाणाच्या माध्यमातून म्हणजे तुमचं बाकी सर्व गोष्टी सोडून तुम्ही एक उद्धाराचं काम लोकांसाठी करताय की त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं काम तुम्ही निब्बाणाच्या माध्यमातून करताय आणि खरंच खूपच चांगलं आहे हे. तर जगातला कोणताही आजार असू द्यात प्रेक्षकांनो, मात्र तो निब्बाना नेचर हिलिंग सेंटरमध्ये येऊन नक्कीच निलेश पाटील सर बरा करू शकतात हे त्यांनी आपल्याला आत्ताच सांगितलं. त्यामुळे कोणतीही समस्या असेल तर आपल्याला स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत त्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि निलेश सरांशी संपर्क करा आणि नक्कीच त्यांच्या निब्बाना नेचर हिलिंग सेंटरला एकदा भेट अवश्य द्या आणि तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल, तेव्हापासून आयुष्याला नवी कलाटणी मिळेल. यासह Lifeline या कार्यक्रमामध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.